माजी मंत्री धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा या दोघातले संबंध हे लग्नासारखेच होते, म्हणजेच हे दोघं नवरा बायको होते असं आता न्यायालयच म्हणतंय. त्यामुळे करुणा शर्मा यांच्यासह त्यांच्या दोन मुलांना मुंडेंच्या कुटुंबियांसारखीच जीवनशैली मिळायला हवी, तसंच त्यांना 2 लाखांची पोटगी मिळायला हवी असं न्यायालयानं आता धनंजय मुंडेंना सुनावलंय. थोडक्यात ते त्यांच्या कुटुंबाप्रमाणे त्यांना वागवणार का, करुणा शर्मांना पत्नीचा दर्जा देणार का, असे प्रश्न निर्माण होत आहेत. याच प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी बखर लाईव्हचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. माजी मंत्री असणारे धनंजय मुंडे हे सध्या अनेक कारणांनी चर्चेत आहेत. बीड प्रकरणात त्यांचं मंत्रिपद गेलं, त्यानंतर आता त्यांची आमदारकी देखील जाणार आहे अशा अधूनमधून बातम्या असतात. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर त्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. हे सगळं सुरू असताना धनंजय मुंडेंचं खाजगी आयुष्य देखील अनेक दिवसांपासून चर्चेत आहे. आपणच धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी असल्याचा दावा करणाऱ्या करुणा शर्मा या आपल्या हक्कासाठी पोटगी मिळावी यासाठी कोर्टात गेल्या होत्या. आता न्यायालयानं त्यांना दिलासा देणारा, न्याय देणारा निर्णय दिलाय आणि माजी मंत्री असणाऱ्या मुंडेंना चांगलंच फटकारलंय. मुंबईच्या माझगाव कोर्टात ही केस सुरू आहे. एबीपी माझाच्या बातमीनुसार मुलांना जन्म देणं हे एका घरात राहिल्याशिवाय शक्य नाही असं कोर्टानं म्हटलंय. त्यामुळे करुणा शर्मा या घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत दिलासा मिळायला पात्र असल्याचंही कोर्टानं स्पष्ट केलंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे करुणा शर्मा आणि त्यांच्या मुलांनाही मुंडेंच्या कुटुंबातील सदस्यांसारखंच जीवनशैली मिळायला हवी असंही कोर्टाने आपल्या आदेशात म्हटलंय. धनंजय मुंडेंची याचिका फेटाळत कोर्टानं करुणा शर्मा 2 लाखाची पोटगी देण्यावर शिक्कामोर्तब केलंय. त्यामुळे आता न्यायालयानं करुणा बाजूनं न्याय दिलाय. त्यामुळे आता धनंजय मुंडेंना न्यायालयाचा आदेश मानावाच लागेल. आपल्या याचिकेत करुणा शर्मा यांच्याशी लग्न केलं नसल्याचं धनंजय मुंडे म्हणत होते, मात्र मुंडेंचा हा दावा कोर्टाकडून अमान्य झालाय. त्यामुळे आता धनंजय मुंडे करुणा शर्मा आणि त्यांच्या दोन मुलांसोबत कुटुंबांसारखा व्यवहार करणार का? मात्र मुलं माझी आहेत, करुणा शर्मा यांच्यासोबत मी लग्न केलं नाही असं म्हणणारे मुंडे कोर्टाच्या या निर्णयानंतर करुणा मुंडे यांच्यासोबत कशा पद्धतीने व्यवहार करतात, त्यांचं नातं कशा पद्धतीने पुढे जात आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.